जेजुरीचा खंडोबा यांचे महत्त्व. खंडोबा कोण आहेत? खंडोबा हे महाराष्ट्रातील लोकदैवत असून त्यांना मल्हारी मार्तंड, म्हाळसाकांत, मार्तंड भैरव अशी नावे आहेत. ते शिवांचे अवतार मानले जातात आणि लोकदेव म्हणून सर्व जाती धर्मात पूजले जातात. जेजुरीचे स्थान. जेजुरी हे पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथील खंडोबा मंदिर हे महाराष्ट्रातील अत्यंत श्रद्धास्थान मानले जाते. येळकोट येळकोट जय मल्हार हा जयघोष प्रसिद्ध आहे. खंडोबांचा अवतार. पौराणिक कथेनुसार मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार करण्यासाठी खंडोबांनी अवतार घेतला. त्यामुळे ते विघ्नहर्ता व रक्षक देव म्हणून पूजले जातात. भक्तांसाठी महत्त्व. संकटांपासून संरक्षण करणारे देव, शौर्य, धैर्य आणि न्यायाचे प्रतीक, नवसाला पावणारे देव म्हणून प्रसिद्ध. कुटुंब, आरोग्य व व्यवसायासाठी पूजले जातात. परंपरा आणि भक्ती. चैत्र व मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा मोठी यात्रा. सोमवती अमावस्या विशेष पूजा. हळदीची उधळण ही खास परंपरा. भक्त पायी दिंडीने जेजुरीला जातात. सामाजिक महत्त्व. खंडोबा हे सर्व समाजांना एकत्र आणणारे देव मानले जातात. शेतकरी, धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम भक्तही खंडोबांना मानतात. खंडोबांचा संदेश: अन्यायाविरुद्ध उभे राहा, संकटात धैर्य ठेवा, श्रद्धा आणि परिश्रम यांना महत्त्व द्या. अशा सगळ्या वेगवेगळ्या देवांच्या माहित्या व देवींच्या माहिती मिळवण्यासाठी आपल्या Kajal Motivation चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.